मोठे होणार आहेत, लेकर मोठे होणार आहेत. काही काही आमच्यातले 10-12 7-8 5-7 जण आहेत, ते मला बोलत आहेत सोशल मीडियावर, त्याच्यावर असे मागं लागलेत माया काय.
नमस्कार मित्रांनो, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी एक कडक इशारा दिलेला आहे. तो म्हणजे मराठा समाजातील असणारे जे काही 10-5 विरोधक आहेत, जे की मराठा जातीचे आहेत आणि मराठ्यांच्या विरोधामध्ये बोलतायत, नेत्यांची बाजू घेत आहेत, अशा लोकांसाठी जे की तुरळक आहेत आणि त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर तुम्ही सर्वांनी पाहिलेत. आपण सर्वजण त्यांचे व्हिडिओ पाहतोय, परंतु जरांगे पाटलांनी त्यांच्या नावाचा उल्लेख केलेला नाही. परंतु त्यांच्यासाठी असा कडक इशारा दिला आहे की त्यांचा परिणाम, त्या बोलण्याचा परिणाम पुढे चालून काय होणार हे सर्व काही त्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सविस्तर विश्लेषण पूर्ण आपलं 10-20 मिनटं वेळ घालण्यापेक्षा तुम्हाला तडकाफडकी माध्यमातून आपल्या चॅनलवरून 5 ते 7-8 मिनिटामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल. कमी वेळेची बचत, शॉर्ट बट स्वीट. त्यामुळे चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. <clears throat> Jarange पाटलांची रात्री ज्या वेळेला स्टेटमेंट घेण्यात आली त्यावेळेला रिपोर्टरद्वारे त्यांनी सांगितलं की आमचेच आमच्या जातीच्याच विरोधात आहेत, गोरगरिबांचं कल्याण होऊ नये असं त्यांना वाटतं, जे की इथून मागे इतिहासामध्ये तेच झालं. एवढे मोठे मोठे नेते मराठा समाजाचे होऊन गेले, परंतु आरक्षणाचा मार्ग निघाला नाही. आणि आता कुठंतरी समाज एकजूट झाला आहे, एका जुटीनं काम करतोय, बराचसा फायदाही झाला आहे. परंतु आम्हाला आता ओबीसीतून सरसकट आरक्षण पाहिजे, तिन्ही गॅजेट पाहिजेत असं त्यांचा लढा आहे आणि तो ते त्यांची तयारी त्यांनी सुरू केलेली आहे. परंतु यामध्ये जरांगे पाटलांनी एखादं स्टेटमेंट दिलं की त्या स्टेटमेंटच्या प्रत्युत्तर जे काही व्यक्ती त्यांना प्रत्युत्तर देत आहेत त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून, आणि ते मराठा समाजाचेच आहेत. मग आता ते तुम्हाला नावं माहितीत, पाटलांनी नावं सांगितले नाही त्यामुळे आपणही सांगू शकत नाही, तुम्ही समजून घ्या ते कोण आहेत, मोजके 2-4. त्यांच्यासाठी कडक इशारा दिला आहे, माझा मराठा समाज हा शांत आहे, संयमी, समजुतीनं घ्यायला आहे, ह्याचा गैरफायदा घेऊ नका. मी माझ्या इतका कुच्चड माणूस कुणीच नाही, मी प्युअर गावरान रानटी पॅटर्न आहे, मला लय बोलता येतं, परंतु मी कशाला वाद वाढवायचा म्हणून मी संयमानं घेतोय आणि ते उड्या मारतायत, नेत्याची बाजू घेऊन बोलतायत. गोरगरिबांचं कल्याण करण्यासाठी समाजाकडून बोलावं, जात मोठी करण्यासाठी बोलावं, तर ते विरोधामध्ये समाजाच्या बोलतायत, माझ्या विरोधामध्ये बोलतायत आणि त्यांनी शब्दसुद्धा तसा वापरला. तर मला म्हणायचं आहे <clears throat> ते उघड उघड एवढं आपल्याला टार्गेट करतायत, विरोध करतायत. आतापर्यंत सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला सुरुवातीला आंदोलनं सुरू झाली आरक्षणाविषयी, त्यावेळेला ते जरांगे पाटलांच्या सोबत होते, परंतु काही कारणास्तव काही कालावधीनंतर ते जरांगे पाटलांपासून अलिप्त झाले. ते का झाले त्याचंच रडगाणं, त्या अलिप्त होण्याचं जे कारण आहे त्याच कारणावर ते सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकतायत.
मग का टाकतायत? एवढं उघड उघड लाखो लोकांना तो व्हिडिओ पाहायला मिळतोय, एवढं उघड उघड चॅलेंज, उघड उघड एवढा विरोध <clears throat> का घेतायत? काही ठोस सबूत आहे त्यांच्याजवळ? काहीतरी पुरावे असणार का नसणार? उघड उघड एवढं कुणी अंगावर घेणार नाही असं सामान्य माणसांचा विचार आहे, ज्यामध्ये मी सुद्धा आहे. एखाद्या व्यक्तीवर आपण आरोप करतो म्हणजे आपल्याजवळ काहीतरी प्रूफ पाहिजे ना. मोकळा आरोप तुमचा कामाचा नाही. तुम्ही पाहिलं सुरुवातीच्या काळामध्ये खूप उलाढाल झाली महाराष्ट्रामध्ये, शांतता अस्थिर झाली होती सुरुवातीच्या काळामध्ये. परंतु आता ज्या वेळेला विधानसभेचं इलेक्शन झालं तेव्हापासून वातावरण थोडं आता थंडावलं, चांगलं आहे. तरीही जरांगे पाटील आता ज्यांचा उल्लेख करतायत त्यांच्यावर कडक शासन होणार. मराठा समाज त्यांना सोडणार नाही. जेवढं काही बोललं आहे आतापर्यंत तेवढे उकरून घेणार. तेवढं सुरुवातीपासून ते आतापर्यंत जेवढं काही त्यांनी बोललं आहे तेवढं मराठा समाज त्यांच्याकडून तोंडातून काढून घेणार आणि फटके देणार, असं जरांगे पाटलांनी स्पष्ट भाषेत रात्रीच्या स्टेटमेंटमध्ये <coughs> सांगितले. आणि आरक्षणावरती बोलायचं झालं तर त्यांनी असं स्पष्ट सांगितलं की आरक्षणाला जे कोणी मला विरोध करील आता इथून पुढे त्याला तर कदापि माफी करणार नाही, त्याला कठोर शिक्षा देणार. आणि जरा माझे मराठा बांधव आता पेटून उठलेला आहे, माझा मराठा बांधव तयारीला लागलेला आहे. 10-15 दिवस झाला आम्ही आता उपोषणाच्या तयारीला लागलेलो आहोत. आणि हे आव्हान आज होणाऱ्या शपथविधी सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री होणारे, त्यांची पूर्ण टीम शपथविधी घेणारी सत्ता महायुती यांना चॅलेंज असणार आहे. सत्ता स्थापन झाली की जरांगे पाटलांचं उपोषण सुरू होणार आहे, तारीख डिक्लेअर होणार आहे. आज शपथविधी झाला की 2-4 दिवसामध्ये तारीख डिक्लेअर होणार आहे आमरण उपोषणाची. आणि त्या उपोषणाला महाराष्ट्रातून लाखो मराठा बांधव उपोषणाला येणार आहे. काल परवा तुळजापूरचा पंढरपूरचा दौरा केला पाटलांनी, हजारोच्या संख्येने समाज फोर व्हीलर त्यांच्यासोबत रॅलीमध्ये होत्या, सहज दर्शनाला निघाले. मराठा समाजाचा सपोर्ट जरांगे पाटलांना आहे, तो अजून कमी झालेला नाही. कारण त्यांचं जे ध्येय आहे गोरगरिबांना आरक्षण मिळावं ही तळमळ आहे. ही तळमळ कुठेतरी समाजाने ओळखलेली आहे. जनसामान्यातील मराठा बांधव हा त्यांच्यासोबत आहेच, परंतु जे अति हुशार आहेत, ज्यांना स्वतःची पोळी भाजून घेता आली नाही, असेही काही असतील, विरोध करतायत याचं काहीतरी कारण असणार. त्यांनीही उघड उघड स्पष्ट सांगितलं नाही, फक्त येऊन जाऊन टीका, जरांगे पाटील असं म्हणले, जरांगे पाटील तसं म्हणले, ह्याच्यावरच टिपाटिप्पणी करतायत. पण तुम्ही टीका का करतायत, तुम्हाला नेमकं काय पटलं नाही, हे उलगडा त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये केला नाही, त्यांच्या त्या व्हिडिओमध्ये केलेला नाही. म्हणून जरांगे पाटील म्हणतायत जे आमचे 10-5 कुत्रे भुकायलेत आमचेच असून आमच्याच विरोधात.
त्यांना गोरगरीब मराठ्याचं घेणं देणं नाही आणि त्यांचा पुरेपूर हिशोब मराठे घेणार आहेत आता हे आंदोलन झाल्यानंतर. आणि ज्या वेळेला पत्रकार परिषदेमध्ये त्यांना विचारण्यात आलं की उपोषण तुम्ही किती वेळ करणार, त्यांनी स्पष्ट सांगितलं, जोपर्यंत माझा जीव जात नाही तोपर्यंत मी उपोषणातून उठणार नाही आणि ही शेवटची फाईट वातावरण टाईट करणारं उपोषण राहणार आहे, असं स्पष्ट जरांगे पाटलांनी रात्रीच्या स्टेटमेंटमध्ये सांगितलेलं आहे. आता यामध्ये मराठा बांधव किती तळमळून त्यांच्या उपोषणाला, आमरण उपोषणाला सपोर्ट करतो हे पाहण्याजोगं आहे. लवकरच आता तारीख डिक्लेअर होईल. आज शपथविधी ग्रहण सोहळा पार पडणार आहे आझाद मैदानावरती. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत आहेत आणि अजित पवार, एकनाथ शिंदे त्यांचे सुद्धा मंत्री, 6-6 मंत्री शपथ घेणार आहेत. आता यामध्ये आव्हान <clears throat> अगोदर कुणबी नोंदी सापडल्या ते पण महायुती सरकारमध्ये झालं आणि आता सध्या समोर आव्हान आहे ते म्हणजे महायुतीच. कुणीही आलं तरी आम्हाला लढायचं ते लढावंच लागणार आहे असं जरांगे पाटलाचं म्हणणं आहे. परंतु यामध्ये थोडासा विचार करणारी मंडळीसुद्धा आहे मराठा बांधवांमध्ये, जी सुज्ञ मंडळी आहे त्यांनी विचार करून विधानसभेलासुद्धा करेक्ट कार्यक्रम करून दाखवलेला आहे, जाणीव ठेवलेली आहे. तर ह्या खूप मोठा पेच आहे. इकडं वाघमारे सांगतायत, लक्ष्मण हाके सांगतायत, जरांगे पाटलांनी आमरण उपोषण सुरू केलं, आम्हीही आमरण उपोषण आमच्या OBCच्या सुरक्षतेसाठी करणार आहोत. म्हणजे टक्कर राहणार. ज्या वेळेला जरांगे पाटील इकडं आमरण उपोषणाला बसतील अंतरवाली सराटी येथे किंवा मुंबईला, त्याच वेळेला लक्ष्मण हाके, वाघमारे OBC बांधवांतर्फे समोर बसणार आहेत संरक्षणासाठी. जरांगे पाटील आरक्षण मागतात OBCतून, हे उपोषण करणार आहेत, आम्ही OBCतून आरक्षण देणार नाही. असं वातावरण पुढं पाहायला मिळणार आहे, जे की गंभीर परिस्थिती निर्माण करणार आहे. लोकसभेला जातीवाद झाला, विधानसभेला तो सर्वांनी मिळून मोडीस काढला, सर्वांनी एकजूट दाखवली, 18 पगड जाती एकत्र आल्या. परंतु आता अजून पुढं काय होऊ शकतं हे सांगता येत नाही. महाराष्ट्रामधलं वातावरण स्थिर अस्थिर काय होईल माहिती नाही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अशीच शॉर्टकट माध्यमातून माहिती घेत जाऊ. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.